सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 10 फेब्रुवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 10 फेब्रुवारी हा दिवस जागतिक डाळी दिवस म्हणून साजरा केला जातो. तर यामध्ये जागतिक डाळी दिन पोषण, अन्न सुरक्षा आणि शाश्वत शेतीसाठी डाळींचे महत्त्व अधोरेखित करतो. डाळी वनस्पती आधारित प्रथिनांचा एक प्रमुख स्रोत आहे. आता आपण 10 फेब्रुवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1923 टेक्सास टेक्नॉलॉजिकल कॉलेज, सध्याचे टेक्सास टेक विद्यापीठाची स्थापना केली. 1929 JRD Tata हे पहिले अधिकृत भारतीय वैमानिक बनले. 1931 भारताची राजधानी कोलकात्याहून नवी दिल्ली येथे हलवली. 1933 न्यूयॉर्कमध्ये झालेल्या एका मुष्टियुद्ध लढतीत प्रिमो कॉनेरा याने अर्नी शार्प याचा 13व्या फेरीत पराभव केला आणि या लढतीत अर्नी शार्पचा मृत्यू झाला. 1948 पुणे विद्यापीठाची स्थापना झाली. 1949 गांधीवध अभियोगातून स्वातंत्र्यवीर सावरकर यांची निष्कलंक सुटका झाली. 1996 IBM कंपनीने बनवलेल्या डीप ब्ल्यू या महासंगणकाने बुद्धिबळात गॅरी कास्पारोव्हचा पराभव केला. 2005 उत्तर कोरियाने आपण अण्वस्त्र सज्ज असल्याचे जाहीर केले. आता आपण 10 फेब्रुवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1803 दानशूर व शिक्षणतज्ज्ञ जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ यांचा जन्म. 1894 इंग्लंडचे पंतप्रधान हॅरॉल्ड मॅकमिलन यांचा जन्म. 1910 साहित्यिका व मानववंशशास्त्रज्ञ दुर्गा भागवत यांचा जन्म. 1945 केंद्रीय मंत्री राजेश पायलट यांचा जन्म. 1922 हंगेरी देशाचे पहिले अध्यक्ष अर्पॅड गॉनकन्स यांचा जन्म. 1859 फ्रान्स देशाचे 12वे राष्ट्राध्यक्ष, वकील आणि राजकारणी अलेक्झांडर मिलरँड यांचा जन्म. आता आपण 10 फेब्रुवारी रोजी मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1865 जर्मन भौतिकशास्त्रज्ञ हेनरिक लेन्झ यांचे निधन. 1922 निर्जंतुकीकरणामुळे जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारा ब्रिटिश शल्यविशारद सर जोसेफ लिस्टर यांचे निधन. 1923 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ विल्हेम रॉन्टजेन यांचे निधन. 1982 विद्वान टीकाकार आणि लेखक नरहर कुरुंदकर यांचे निधन. 2001 जयपूर अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका गानतपस्विनी मोगुबाई कुर्डीकर यांचे निधन. 2022 HRL मॉरिशसचे संस्थापक लॉईड मॉरिस यांचे निधन. 2023 भारतीय क्रिकेट खेळाडू गौतम शोम यांचे निधन. 2019 भारतीय जपानी सुमो कुस्तीपटू 60वे योकोझुना कोजी कितो यांचे निधन. 1912 निर्जंतुकीकरणामुळे जखमा बऱ्या होतात हे सिद्ध करणारे ब्रिटिश शल्यविशारद सर जोसेफ लिस्टर यांचे निधन. 1871 बेल्जियमचे पहिले पंतप्रधान अँटनी कॉन्स्टंटाईन डी गल यांचे निधन. 1772 लिकेस्टेस्टाईन देशाचे प्रिन्स जोसेफ वेन्झेल I यांचे निधन. 1598 पोलंड देशाची राणी ऑस्ट्रेलियाची ॲनी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 10 फेब्रुवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.